नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंदोरीच्या वतीने मावळ मुळशी खेड तालुक्यात आपल्या कार्याने ठसा उमटवणाऱ्या वन्यजीव रक्षक मावळ संस्थेला लाईफ जॅकेट प्रदान करण्यात आले. रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी इंदोरी येथील पोलीस चौकीत गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून घेतलेल्या या कार्यक्रमाचे नियोजन बीट अंमलदार प्रशांत सोरटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपाध्यक्ष प्रशांत भागवत, माजी सभापती विठ्ठलराव शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक दिलीप ढोरे यांच्या सहकार्याने लाईफ जॅकेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, इंदोरी गावचे सरपंच शशिकांत शिंदे, इंदोरी गावचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत राऊत, सामाजिक कार्यकर्ते विष्णू खांदवे, रोटरी क्लब ऑफ मावळचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रोटेरियन दीपक चव्हाण, संजय बाविस्कर यांच्यासह वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे, भास्कर माळी, गणेश निसाळ व अन्य सभासद तसेच इंदोरी गावचे ग्रामस्थ व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर अजितदादांबद्दल बोलत असताना विठ्ठलरावजी शिंदे यांनी सांगितलं, दादा हे महाराष्ट्रातलं असं कणखर नेतृत्व आहे, स्पष्ट बोलणं, परखड बोलणं आणि कामाच्या बाबतीमध्ये जागेवरच त्या कामाचे एक घाव दोन तुकडं करणं, अशा पद्धतीचा ख्याती असणारा नेता म्हणजे अजितदादा पवार. त्याच्यामुळं अजितदादांचा एक स्वतंत्र असा अजितदादांचं नेतृत्व मानणारा एक मतदार म्हणा किंवा एक विशिष्ट असा वर्ग जनसामान्यामध्ये महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर आजचा कार्यक्रम हा दादांचा जरी वाढदिवस असला तरी मी मागाशी सांगितलं की आगळा वेगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपले वन्यजीव संरक्षण समितीचे निलेशजी असतील, गणेश असेल, भास्कर असेल, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांचं कौतुक या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. विठ्ठल अण्णांनी सांगितलं की कुठेही सर्पदंशाची केस असली की ही मंडळी लोकांचा जीव वाचवण्याकरता स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी येतात. आज आपण पाऊस सुरू झाला आहे तसं आपण सातत्याने पाहतोय, लोणावळा असेल, दऱ्याखोऱ्यामध्ये किंवा कुंडमळ्यावरती होणाऱ्या घटना असतील, हायवेला ऍक्सिडेंटच्या घटना असतील किंवा जनावरांच्या संदर्भातल्या काही घटना असतील, बेकायदेशीर वाहतूक असेल, तिथं अनेकदा हायवेला ऍक्सिडेंट होतात. तर आपण सगळ्यात पहिली जर कोणाला मग ती शासकीय यंत्रणा जरी किती सक्षम असली तरी आमच्या या सहकाऱ्यांशिवाय कोणाचंच काम या मावळच्या परिसरामध्ये पुढे जात नाही. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी या मंडळींसाठी आजच्या या दिवसाच्या निमित्तानं टाळ्या प्रथम वाजवल्या पाहिजे. त्यांचं कौतुक करायला असं थोडं आहे.
आज गुरुपौर्णिमेचा मुहूर्त. प्रथमतः सर्वांना गुरुपौर्णिमेच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आपणा सर्वांचं प्रेरणास्थान नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज इंदोरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वन्यजीव संरक्षण जी टीम काम करते, अविनाश असेल, गणेश असेल, भास्कर असेल, यांची सर्व टीम, ही टीम गेले अनेक वर्ष आपल्या तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये प्रथमतः सर्प पकडण्याचं काम करत होते आणि सर्प पकडत असताना त्यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत होतं. कारण सर्प पकडणे काही सोपी गोष्ट नाही, जीवावरती बेतूसुद्धा शकतं. आपला जीव धोक्यात घालून ही मंडळी इतरांचा जीव वाचवायचं काम करत होते. आणि करत असताना आपला भाग हा इंद्रायणी नदीचा परिसर तर कुंडमाळ्यापर्यंत पर्यटनासाठी अनेक माणसं या ठिकाणी येतात. पर्यटनाला येत असताना सुरक्षित कुठलंही वातावरण आपल्याकडे नसताना देखील ही मंडळी सेल्फीच्या नादामध्ये गैरसमजुतीने, अनावधानाने, चुकीच्या पद्धतीने वावरत असतात आणि बऱ्याचदा पिंपरी चिंचवड शहरातून इतरत्रून माणसं या ठिकाणी येऊन अनेकांनी आपले जीव गमावलेले आहेत. ते जीव पाण्यातून काढण्यासाठी सुद्धा ही मंडळी अतिशय धाडसानं प्रयत्न करतात. मृतदेह बाहेर काढत असताना अनेक कसरतीतून त्यांना जावं लागतं आणि म्हणून हे करत असताना त्यांचंही संरक्षण झालं पाहिजे, त्यांच्याही जीवाला धोका पोचू नये म्हणून इंदूर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी त्यांना सुरक्षित जॅकेट वाटपाचं काम आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या प्रसंगी.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.